आणि म्हणून आपण सगळ्यांनी ठरवलं की प्रधानमंत्र्यांचा जन्मदिवस हा सेवा पंधरवाडा म्हणून साजरा केला पाहिजे आणि या सेवा पंधरवाड्याच्या निमित्ताने प्रधानमंत्र्यांचा संदेश कार्यरूपाने प्रत्येक गावापर्यंत पोचला पाहिजे. आणि मला आनंद आहे की त्याचं निमित्त साधून आजपासनं आपण प्रधानमंत्र्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या किनगावपासनं सुरू करतो आहोत. आज हजारोच्या संख्येने तुम्ही तर उपस्थित आहात, पण सोबत व्हिडिओ लिंकवरनं अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतीतून तिथले सरपंच, ग्रामसेवक आणि गावातले लोक हे आपल्याशी जुडलेले आहेत. त्या सगळ्यांना देखील मी इथूनच प्रणाम करतो आणि त्यांचंही मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे, या देशामध्ये प्रधानमंत्री मोदीजींनी आत्मनिर्भर भारताची संकल्पना ठेवली आणि आत्मनिर्भर भारतामध्ये प्रत्येकाचा विचार हा मोदीजींनी केला आणि म्हणूनच मात्र दहा वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात पंचवीस कोटी लोक हे गरिबीतनं बाहेर आलेले आपण बघितले आणि जगाला विश्वास बसत नाही. युनायटेड नेशन्स देखील म्हणतं की या शतकातला सगळ्यात मोठा चमत्कार हा भारताने घडवला आणि केवळ दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोकांना गरिबीतनं बाहेर काढलं. आज मोदीजींच्या आशीर्वादाने पंधरा कोटी लोक स्वतःच्या घरामध्ये राहायला गेले, पन्नास कोटी घरांमध्ये शौचालय तयार झाली, कोट्यावधी लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन आलं, कोट्यावधी लोकांच्या घरामध्ये पिण्याचं पाणी, विजेचं कनेक्शन गेलं. या देशाच्या स्वातंत्र्यानंतरचं जे स्वप्न त्या काळामध्ये आपण पाहिलं होतं ते पूर्ण करण्याचं काम माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात या ठिकाणी पूर्ण होताना आपण पाहतोय. आणि म्हणूनच आपल्यालाही एक समृद्ध महाराष्ट्र घडवायचा आहे. समृद्ध महाराष्ट्र घडवायचा असेल तर तो केवळ समृद्ध गावातनच घडू शकतो. जोपर्यंत गाव, गरीब, किसान, मजदूर यांचा विकास होणार नाही तोपर्यंत समृद्ध महाराष्ट्र घडू शकणार नाही. आणि म्हणून अशा प्रकारच्या अनेक योजना आपण सुरू केल्या.
पण आपल्या लक्षात आलं, योजना अनेक आहेत, काही गावं फायदा घेत आहेत, काही गावं मागे राहत आहेत. आणि मग कुठलंच गाव मागे राहू नये या दृष्टीने मुख्यमंत्री.
तुम्हाला नाही पटत सोडून द्या ना, बदला ना त्याला. आणि त्या दिवशी त्याच्या मागे कारण असतील ना, म्हणून ते चालू झालं. आता आपले आई वडील वारले, आपण राग कुठून येतो जनरली? विचार तुम्ही ती राग तुमच्या आईची आहे किंवा बापाची आहे किंवा नवऱ्याची आहे, एवढी एवढी घेतली, थोडं लहान पत्ती नवऱ्याची असली तरी तरी नाही. मग लोकांच्या पाण्यात पोतभर कसं काय नेऊन टाकलं? <laughs> मग काय चुकून?
लेडीजला जायचं. आज आपण मांडणार आहोत, हाताळणार आहोत. तदनंतर आपल्या काय समस्या आहेत, काय कामं करावयाचे आहेत किंवा अडचणी आहेत, हे सर्व विषय घेतले जातील. तर आपण सर्वप्रथमतः तरी आपण या सभेला सुरुवात करत आहोत. तर सभेचा विषय आहे शासनाचं परिपत्रकांचं वाचन करणे. तर या शासन परिपत्रकामध्ये आपल्याकडे ना प्र-, ग्रामपंचायतीला शासन परिपत्रक प्राप्त झालेले आहे. राज्यातील आदिवासी महिलांसाठी राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण योजना राबवणे राबविण्यास मंजुरी देण्याबाबत. तर या योजनेमध्ये या योजनेमध्ये बऱ्याच अशा योजना आहेत. तर त्या योजना राबवण्यासंदर्भात आपल्याला ग्रामपंचायतीमध्ये जनजागृती करावयाची आहे. त्यानंतर त्या योजनेमध्ये हिस्सा घ्यावयाचा आहे. ते यामध्ये हिस्सा घेण्याकरिता योजना आणि त्यामध्ये कोणती योजना आहे आणि त्यासाठी काय करावं लागेल असे हजार आणि लाभार्थ्यांकडून चाळीस हजार असे एकूण चार हजार तरतूद करण्यात आलेली आहे. ही योजना पात्र म्हणजे ज्या ज्या व्यक्तीकडे, ज्या आदिवासी महिलेकडे बॅच दिला असेल आदिवासी महिलांसाठी त्यांची मागणी केल्यास उपरोक्त हिस्सा पन्नास हजारच्या मर्यादित म्हणजे पन्नास हजार हा वैयक्तिक हिस्सा द्यावा लागेल आणि बाकीचे हे तुम्हाला त्या योजनेतून देण्यात येतील. याकरिता त्या व्यक्तीकडे बॅच दिला म्हणजे लायसन्स असावं लागतं. त्याच्यानंतर दुसरी दुसरी योजना आहे कृषी कृषी विभागाकडून शेळी मेंढी गट त्यांचं दिलेलं पण आहे, त्यांचं केलेलं पण आहे आणि अजून त्यांचं बाकी आहे त्यांचं, परंतु मी पूर्णतः नाव वाचतो.
आणि डायरेक्ट जर असे कोण साहेब आहे पाया बांधून दिल दिनेश अर्जुन धडपा, बायजी काशीनाथ पवार, अर्जुन बापल्या खरपडे, संजय जीवळ्या चौथे.
परशुराम जनार्दन भावर, संजय चैत्य हाडळ. याच्यात काहीतरी हा अकरा जण काही काही दिलेले आहेत. बाकीचे जे कोण आहेत ना त्यांनी लवकरात लवकर ते करून आणि लवकर Grampanchayat ला द्या. त्याच्यानंतर ते तिकडे आम्ही पंचायत समितीला आम्ही सादर करू.